नमस्कार मंडळी, अभिनेत्री ऐश्वर्या नारकर कायम त्यांच्या रील्स व्हिडिओमुळे चर्चेत असतात. सातव्या मुलीची सातवी मुलगी मालिकेत त्या विरोचकाची भूमिका साकारत आहे. ऐश्वर्या नारकर आणि त्यांचे पती अविनाश नारकर यांचे रील्स सोशल मीडियावर जितके व्हायरल होतात तितकं त्यांना ट्रोलिंगलाही सामोरं जावं लागतं. अनेकदा त्यांना म्हातारचाळे म्हणून ट्रोल केलं गेलं आहे. नुकतंच ऐश्वर्या नारकर यांनी एका ट्रोलरचा मेसेज स्क्रीनशॉट शेअर करत सडेतोड उत्तर दिलं आहे. ऐश्वर्या नारकर यांना डीएममध्ये एका युजरने बरेच मेसेज केले. त्यांच्या प्रत्येक रीलवर त्याने काही ना काही कमेंट्स केली, ट्रोल केलं. ऐश्वर्या नारकर यांनी त्याला त्याच्या नावासकट झापलं आहे. या कमेंट्समध्ये युजरनं म्हटलं, म्हातारे झालात तुम्ही, आता ट्रोलर्सलाही तुम्ही उत्तर देत राहता म्हणजेच तुमच्यावर परिणाम होतो हे स्पष्ट झालं. तुमची त्वचा फारच डल दिसायला लागली आहे, हातही बारीक झाले आहेत. जास्त टेन्शन घेऊ नका. दहा पोराची अशक्त आई आहात तुम्ही. काळी झाली तू, हाडंही दिसायला लागलेत. म्हातारी झालीस तू आता. अशा प्रकारच्या कमेंट्स त्या युजरने त्यांना केल्या. याचा स्क्रीनशॉट शेअर करत ऐश्वर्या यांनी लिहिलं, प्रवास बघा आपला, डोक्यावर आपटत गेलात की काय? आपली लायकी काय? आपण बोलतोय काय? दरम्यान सध्या सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका रंजक वळणावर आहे. या मालिकेत नेत्राने जुळ्या मुलांना जन्म दिला आहे. यापैकी तिच्या एका मुलामध्ये विरोचकाचा अंश असल्याचं दाखवण्यात येणार आहे. तर विरोचकाच्या भूमिकेत असलेली रुपाली मालिकेत नव्या रूपात दिसणार आहे. या मालिकेत आता ऐश्वर्या नारकर बंगाली भूमिका साकारताना दिसणार आहेत.